राज ठाकरे आजपासून विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत, कशी तयारी आहे आणि मुंबई सी एस एम टीवरून निघणार आज, त्यांच्यावर रेल्वे कामगार सेनेची जबाबदारी आहे, कशी तयारी आहे सगळी इथं?
तर आदरणीय राजसाहेब ठाकरे जेव्हा स्वतःच्या रेल्वे इंजिन ही निशाणी असलेले रेल्वे स्टेशनवरती येतात तेव्हा रेल्वे स्टेशनवरती खूप मोठा एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण असतं. प्रत्येक रेल्वे कर्मचारी, प्रत्येक प्रवाशाला जेव्हा आम्ही झेंडे लावतो, उद्घाटनाचे फलक, स्वागताचे फलक लावतो, त्या प्रत्येक कर्मचारी म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना किंवा ज्या प्रवाशांना राजसाहेब पाहायचे, राजसाहेबांना बघायचं आहे, ते लोक दुपारपासून राजसाहेबांची वाट बघत बसून बाबा साहेब कधी येणार, कोणत्या वेळेत जाणार, ही उत्सुकता असते. आणि हे प्रेम महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये फक्त आणि फक्त आदरणीय राजसाहेबांवरती आहे. असा नेता, असा एक दूरदृष्टी असणारा, या महाराष्ट्राचं भविष्य असणारा नेता, हे प्रेम येणं हे खूप मोठं भाग्याची गोष्ट आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही रेल्वे कामगार सभेचे पदाधिकारी सहकारी असताना शंभर लोक आम्हाला विचारतात की बाबा साहेब कधी येणार, केव्हा येणार. पण हे जे वातावरण आहे हे खूप भावनिक आहे आणि खूप ऊर्जा देणार आहे. त्यामुळे खूप आनंद आहे आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण पाहिलं असेल की इत्रीपासून झेंडे, स्वागताचे बोर्ड, आमचं रेल्वे प्रशासन असेल किंवा सर्व टीम असेल, ते राजसाहेबांच्या आखणीची वाट पाहत आहेत. भविष्यात कुठला प्रवास देखील असेल त्यामुळे प्रत्येक स्टेशनला आपले सर्व सुरक्षा रक्षक पोलीस असतात, टी आर पी असते, सर्व कर्मचारी असतात. हे साहेब ज्या ट्रेनने जाते त्या ट्रेनला बाय बाय करायला किंवा साहेबांना पाहायला लोक येत असतात आणि खूप चांगलं आणि आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आणि आम्हाला एक एक गोष्टीचा आनंद आहे की जेव्हा जेव्हा राजसाहेब ठाकरे रेल्वेने जातात तो दौरा हा अस्मरणीय, अतिशय भव्य दिव्य, ऊर्जा देणारा आणि हे देणारा होतो. त्यामुळे रेल्वेतला जेव्हा राजसाहेबांची दौऱ्याची सुरुवात होते तेव्हा आमच्यासाठी खूप मोठं आनंदाची गोष्ट आहे. आणि माझं ते विदर्भवासियांना भेटायला राजसाहेब जात आहेत ही विदर्भवासियांसाठी देखील मोठी गोष्ट आहे.
नक्कीच, पण अनेक दा राज ठाकरेंचा म्हणजे या आधीचा मी मराठवाडा दौरा झाला, त्या दौऱ्यात अडथळे आणण्याचे अनेकांनी प्रयत्न केले, त्या दृष्टीने आपण कार्यकर्ते म्हणून काय तयारी पाहू?
खरं तर आदरणीय राजसाहेबांना ज्यांनी अडथळे आणण्याचे प्रयत्न केले ते तुमच्या जातीचे किंवा कुठच्या समाजाचे नव्हते, तर राजसाहेबांना नेहमी पाण्यात पाहणारे ठाकरे गटाचे कार्यकर्ते होते. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी समाजाचा बुरखा घालून साहेबांवरती जो प्रयत्न केला तो आपल्या नेत्यांनी अविनाश यादवनी देखील ही चांगलं प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांनी सुपारी फेकून यांनी शेण घालणार, पाण्यामध्ये शेण मारलंच नाही यांच्यावरती, आणि लोक बोलतात हे शेण काढायचं लायकीचेच आहेत. त्यामुळे या विदर्भ दौऱ्यामध्ये आम्ही देखील सोबत आहोत. मी देखील रायगडचा जिल्हाध्यक्ष रेल्वे कामगार ते असेल, या दौऱ्यामध्ये जर कोणी जर त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर रायगडची तलवार बाहेर निघेल एवढं मात्र लक्षात नाही होतं.